Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत वर्ग सुरू असताना मुलांसमोरच टेबलावर पाय ठेवून खुर्चीवर शिक्षक झोपण्याचा प्रकार जिल्हा परिषद शाळेतील प्रकार समोर आला होता. आता पुन्हा जालना जिल्ह्यातील शाळेतील भोकरदन तालुक्यात दाऊदपूर टाकळी गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकाचं शाळेत दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत झोपल्याचा प्रकार समोर आलाय. दामू भीमराव रोजेकर या मुख्याध्यापकाचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. शुक्रवारी हा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत आला असताना त्याला त्याचं काहीच सुधरत नसल्याने त्यांनी चक्क शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर जाताच शाळेतील इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेली सतरंजी फरशीवर अंथरून त्यावर दिवसभर झोप काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर दारूची नशा उतरल्यानंतर या मुख्याध्यापकाने शाळेतून पळ काढल्याची माहितीही समोर आली आहे. शाळेत घडलेल्या या घटनेमुळे मात्र पालक वर्गातून संताप व्यक्त केला जात असून मुख्याध्यापकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.